निळवंडे गावचे आदर्श शेतकरी साहेबराव पवार यांचे सुपुत्र, अष्टपैलू व्यक्तिमत्व, निळवंडे गावचे ग्रामदैवत हनुमान मंदिराच्या नवीन वास्तूचे शिल्पकार व अध्यक्ष विजयभाऊ साहेबराव पवार यांचं एक वर्षापूर्वी दुःखद निधन झाले होते. काल त्यांचा प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रम महाराष्ट्रातील थोर कीर्तनकार विदर्भरत्न रामायणाचार्य वंदनीय रामराव महाराज ढोक यांच्या पवित्र वाणीतून खंडोबावस्ती, निळवंडे, तालुका संगमनेर या ठिकाणी दुपारी बारा वाजता संपन्न झाले आहे. स्वर्गीय विजय साहेबराव पवार यांच्या प्रथम पुण्यस्मरण कार्यक्रमानिमित्तानं नाशिक पदवीधर मतदारसंघाचे माजी आमदार डॉक्टर सुधीरजी तांबे, राजहंस दूध संघाचे चेअरमन रणजितसिंह देशमुख, संगमनेर युवक काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष तसेच एकविरा फाउंडेशनच्या अध्यक्षा जयश्रीताई थोरात, निळवंडे गावच्या सुकन्या आदर्श कीर्तनकार हरिभक्तपरायण शालिनीताई देशमुख, थोरात सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन प्रतापराव उर्फ बाबा ओहोळ, तळेगाव वडगाव पान गटाचे माजी जिल्हा परिषद सदस्य महेंद्र शेठ गोडके पाटील, उपसभापती नवनाथ आरगडे, माजी जिल्हा परिषद सदस्य अजय भाऊ पटांगरे, सामाजिक कार्यकर्ते सुनीलभाऊ उकरडे, संतोष जाधव, प्रभाकर कांदळकर यांसह अनेक मान्यवरांनी विजयभाऊ पवार यांच्या स्मृतीस आदरांजली अर्पण केली आहे.
आपल्या तीन पिढ्याची परंपरा. माझा आजोबा डॉक्टर, माझा बाप डॉक्टर.
याप्रसंगी निळवंडे गावचे सरपंच शशिकला पवार, उपसरपंच भाऊसाहेब आहेर, भाऊसाहेब पवार, हरिभक्तपरायण भाऊसाहेब महाराज झुरळे, राहेबान पवार आदींसह मान्यवर नातेवाईक मंडळी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. पवार परिवाराच्या वतीनं सर्वच उपस्थित मान्यवरांचे व नातेवाईकांचे आभार सामाजिक कार्यकर्ते सुनीलभाऊ उकिरडे यांनी मानले आहे.
ज्यांचं पुण्यस्मरण ते स्वर्गीय विजयराव साहेबराव पाटील पवार, त्यांच्या धर्मपत्नी ज्योतिताई, त्यांचे वडील साहेबराव पाटील, माता सुभद्रा आणि कुसुमताई, बंधू प्रकाशराव, त्यांची विजयरावची भावजाई सुरेखाताई, पाच बहिणी आहे, बेबी, शोभा, नंदा, राणी, सुनीता. माझ्या नाती लागू नका. प्रगती, धनश्री, दोन आत्या आहे, छबुताई, अरुणाबाई, पुतण्या आहे कृष्णा आणि भासा आहे निलेश गुंजाळ. सगळी यादी झाली. ज्ञानेश्वर माऊली विठ्ठल हा सुजित आणि मोठा प्रतीक. बर.
आज आपल्या सर्वांचे स्नेही विजयराव साहेबराव पवार यांचं वार्षिक पुण्यस्मरण या ठिकाणी होत आहे. खरं म्हणजे विजयरावांचं जाणं हे अत्यंत अनपेक्षित होतं आणि त्यांच्या जाण्यामुळे संपूर्ण पवार परिवार आणि सर्व गावामध्ये आनंद दुःख पसरलेलं होतं. एक वर्ष झालं तरी ते दुःख अजूनही आपण विसरलेलं नाही आहे. त्यामुळे त्यांच्या कुटुंबासाठी निश्चितच आजही ते दुःख तितकंच महत्त्वाचं आहे. या दुःखातून सावरून आपल्याला शेवटी जीवन पुढे न्यावाच लागतो. मी या निमित्ताने श्री विजयराव यांच्या पवित्र स्मृतीला विनम्र अभिवादन करतो आणि त्यांच्या परिवाराला या निमित्ताने आपल्या सर्वांच्या वतीने सांत्वन करतो. त्यांना या दुःखातून सावरण्याची शक्ती ईश्वराने द्यावी अशी प्रार्थना.
ओके.
विजूभाऊ पवार यांना आपल्यातनं जाऊन एक वर्ष झालं. आज त्यांच्या या प्रथम पुण्यस्मरणासाठी आपण सर्वजण उपस्थित झालात. या उपस्थितीवरूनच लक्षात येतं की विजूभाऊचं या समाजामध्ये किती मिसळणं होतं, किती प्रेम होतं. एक अजात शत्रू असा आमचा विजूभाऊ होता. म्हणजे आजही ज्यावेळेस निळवंड्यात फोन करायचे तर विजूभाऊचा नंबर स्टोर आहे आणि चुकून कधी कधी विजूभाऊला सुद्धा फोन केला जातो. दर आठ दिवसांनी विजूभाऊचा फोन असायचा, कोणत्या ना कोणत्या समस्यांसाठी, कधीच कोणत्या वैयक्तिक कामासाठी त्यांनी फोन केला नाही. कायम गावाचा कोणता प्रश्न असेल, कोणाचं काम अडलेलं असेल, वैयक्तिक कोणाचं गरिबाचं काम अडलेलं असेल, कायम विजूभाऊचा फोन असायचा. असा अतिशय सुसंस्कृत सुस्वभावी मित्र आपल्यातनं गेला एक वर्षापूर्वी. आजही त्याच्या आठवणी कायम मनात आहेत, कायम आयुष्यभर त्याच्या आठवणी मनात राहतील. मी आज या पुण्यस्मरणानिमित्त विजूभाऊंना भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो आणि थांबतो.
या शेतीचं नंदनवन फुलवणारा विजय आज त्याला जाऊन एक वर्ष झालंय. मी आपणा सर्वांच्या वतीनं व महाराष्ट्राचे लोकनेते नामदार थोरात साहेब यांच्या वतीनं आमच्या लाडक्या आणि जीवाभावाच्या मित्राला भावपूर्ण श्रद्धांजली, आदरांजली अर्पण करतो. त्याच्या पवित्र आणि पावन स्मृतींना त्याच्या चरणावर शंभर वेळा नतमस्तक होऊन विनम्र अभिवादन करून थांबतो.
विजूभाऊ आणि त्यांचा परिवार, खूप जुनं नातं विजूभाऊंच्या वडिलांचं आणि आमचं आहे. आणि श्री स्वामी समर्थ केंद्राच्या माध्यमातून तर अगदी एक महिना झाला, पंधरा दिवस झाले विजूभाऊंची नेहमी भेट होत होती. आणि प्रापंचिक दुःखामध्ये सर्वात मोठं हे दुःख आहे की ज्या मुलाला लहानचं मोठं केलं, ज्या मुलाला एक घास चिवचा एक घास कावचा म्हणून भरवलं, त्याच मुलाची राख सावडावं लागलं. कोणत्या शब्दामध्ये आमच्या मामांचं मामींचं सांत्वन करावं? धर्मेचे अर्थेचे कामेचे न अतिचरामे हा संकल्प प्रत्येक पती पत्नी लग्नाच्या वेळेस सोडित असतात. कमी अंतर देणार नाही, परंतु ते अंतर पडलं आणि खूप मोठा एक सत्पुरुष म्हणेल, एक माणसातला माणूस जाणून घेणारा एक युवक आम्हाला आणि आपल्या ह्या परिवाराला सोडून गेला. विजू भाऊंना मी अगदी खरोखर मनापासून श्री स्वामी समर्थ केंद्राच्या वतीने आणि परिवाराच्या वतीने भाऊ.
प्रत्येक काम हाती घेतलं, नावाप्रमाणे तो विजय घेऊनच यायचा. अतिशय असं हे नेतृत्व आज आपल्यातून हरपलेलं आहे. विजूभाऊचे वडील साहेबराव पाटील यांना या वयामध्ये दुःख झालेलं आहे. विजूभाऊ हे आमच्या रहीमपूरच्या शिंदे परिवाराचे भाचे आहे, जावई आहे. असा मोठा आघात या कुटुंबावर झालेला आहे. त्या दुःखातून सावरण्याची शक्ती परमेश्वरानं या कुटुंबाला द्यावी. मी माझ्या रहीमपूर गावच्या सर्व सहकारी संस्थांच्या वतीनं, त्याचप्रमाणे शिंदे कुटुंबाच्या वतीनं.
हरी. कैलासवासी विजय दादा पवार यांच्या प्रथम पुण्यस्मरणासाठी आपण आज मोठ्या संख्येने उपस्थित आहोत. खरं त्यांनी किती लोक कमवली आहे आज इथे बसलेल्या गर्दीमधनंच लक्षात येते. एक मंडप कमी पडलाय, दुसरा मंडप मागे टाकावा लागलाय, तरी सुद्धा लोक उभे आहेत. एवढे लोक, एवढी माणसं विजूभाऊंनी कमवलेली आहे. आज ह्याचा प्रत्यक्ष मला एक्सपिरियन्स आणि उदाहरण जे आहे ते समोर माझ्या आहे. खरं विजूभाऊंचा जो स्वभाव होता तो अतिशय चांगला, मित्र सांभाळणारा, लोक सांभाळणारा, लोकांच्या कामी येणारा, कधीही कधीही कुठेही काही अडचण असली कोणाच्या सुखादुःखामध्ये नेहमी नेहमी ते असायचे. मंदिराच्या कामासाठी त्यांनी मदत केलेली, हनुमान मंदिराचा रंग जो आहे तो त्यांनी दिलेला. म्हणजे राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक अशा वेगवेगळ्या सगळ्या क्षेत्रामध्ये ते अतिशय अग्रेसर आणि अतिशय सर्वांना मदत करणारे असे आपले विजूभाऊ होते. शेती कामामध्ये तर काय सांगायचं, त्यांची डाळिंबाची शेती मी ऐकले ती खूप छान होती. प्रतीक आणि सुजित हे दोघं त्यांची मुलं, मला नक्की खात्री आहे की दादांचा वारसा जो आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे ते चालवणार आहेत आणि असंच मोठं काम जे विजूभाऊंनी केलेलं आहे ते पुढे तसेच घेऊन जाणार आहे. आज हिरा आपल्यापासून दूर झालेला आहे, पण तरी सुद्धा आपण सर्वजण मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित आहोत. पवार परिवाराला प्रतीक, सुजित आणि ज्योतिताईंवरती खूप सारे आशीर्वाद आपण देण्यासाठी आज इथे उपस्थित आहोत. त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभं राहण्यासाठी आज आपण सर्वजण उपस्थित आहोत. मी आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं विजूभाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली वाहते आणि थांबते. धन्यवाद.
आणि चारित्र्य संपन्न आवर्षण प्रवर्षण भागामध्ये कुटुंबाला पुढे नेण्याचं काम केलं. आज महाराष्ट्राचा कॅलिफोर्निया जो निळवंडे गाव आहे, त्या निळवंडे गावामध्ये डाळिंबाची शेती कशी करावी आणि डाळिंबात किती नफा मिळवावा हे द महाराष्ट्राला दाखवून देणारा विजूभाऊ आपल्यातून गेला.
त्यांच्या जाण्याने या कुटुंबावर एक दुःखाचा डोंगर कोसळला. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये मुलांच्या खांद्यावर आई वडिलांनी जावे अशी प्रथा असते, परंतु आई वडील हयात असताना इजूभाऊन जाणं हे हृदयाला चटका लागण्यापेक्षा या ठिकाणी या दुःखाला मोजमाप सुद्धा नाही. भातुकलीच्या खेळामध्ये राजा आणि कराणी, अर्ध्यावरती खेळमुडीला अधुरी एक कहाणी, याप्रमाणे पक्षी अंगणी उतरती ते का न राहती गुंतुनी, याप्रमाणे वयाच्या पंचेचाळीस वर्षामध्ये विजूभाऊंनी जे केलं ते कोणालाही करता येणार नाही असं एक चांगलं जीवन जगले, चांगलं असं कुटुंबाला ने पुढे नेण्याचं काम केलं, वैभव संपूर्ण कुटुंब बनलं बनवलं, नावा गावाचं कुटुंब बनवलं, परंतु त्यांना जावंच लागलं. त्यांच्या जाण्याने या कुटुंबावर जे दुःख झालं हे दुःख पचवण्याची शक्ती परमेश्वराने कुटुंबाला देवो, विजूभाऊंचा पुनर्जन्म या कुटुंबात हो अशी भगवान परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करतो. मी आपल्या सर्वांच्या वतीने, तळेगाव तळेगाव दिव संस्थांच्या वतीने, तळेगावचे परिसराच्या वतीने, तळेगावचे प्रथम लोकनियुक्त माजी सरपंच बाबासाहेब कांदळकर, महाराष्ट्र राज्याचे माजी महसूल मंत्री आणि देशाचे नेते नामदार बाळासाहेब थोरात यांच्या वतीने आत्म्याला चिरकाल शांती लाभो, सद्गती लाभो असे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. आपल्या सर्वांच्या वतीने.
करू शृंगार मित्रा, घर तसे मजबूत आहे मैत्रीचे, गैरसमजाचे बंधन नको मित्रा. साहेबराव असो, प्रकाशभाऊ असो, सुजित असो, या सगळ्यांबरोबर आपण सदैव असणार आहोत. या.
हरिभक्तपरायण ढोक महाराज या ठिकाणी ऐकलं. खरं तर महाराज आपल्या भागामध्ये येणार आणि त्यांचं कीर्तन आपल्याला ऐकायला मिळणार ही एक पर्वणीच आपल्या सर्वांसाठी त्या ठिकाणी असते. खरं तर मला सांगितलं की विजू शेठलाही महाराजांचं कीर्तन खूप आवडायचं आणि रोज संध्याकाळी विजू शेठ मोबाईलवर ढोक महाराजांचं कीर्तन ऐकत बसायचं. एवढी आवड त्याला देखील त्या कीर्तनाची होती. विजू शेठबद्दल माझ्या पहिल्या सर्व वक्त्यांनी त्याच्या व्यक्तिमत्वाबद्दल या ठिकाणी खूप काही सांगितलं. विजू शेठ म्हणजे एक शांत संयमी व्यक्तिमत्व, पण तेवढंच रोखठोक देखील विजू शेठ होते. एक उत्कृष्ट डाळिंब उत्पादक, उत्कृष्ट शेतकरी म्हणून त्यांची ओळख होती. पण त्याचबरोबर सामाजिक कार्यामध्ये, राजकीय कार्यामध्ये सर्व ह्याच्यात ते पुढं त्या ठिकाणी असायचे. गावामधला कुठलाही कार्यक्रम असू द्या, सगळ्यात पुढं विजू शेठ त्या ठिकाणी असायचे. राजकीय क्षेत्रात असेल, आमदार बाळासाहेब थोरात साहेबांचा एक जवळ जवळचा सहकारी म्हणून विजू शेठ होता. साहेबांचे कुठलंही काम असेल, राजकीय असेल, पक्षाचं काम असेल, विजू शेठ त्या जबाबदारी विजू शेठवर असायची आणि सर्वात पुढं तो कायम त्या ठिकाणी असायचा. तर असं एक व्यक्तिमत्व खरं तर आपल्यातून खूप अचानकपणे त्या ठिकाणी निघून गेलं. विजू शेठच्या जाण्यामुळं संपूर्ण कुटुंबाला तर खूप मोठं दुःख झालेलं आहे, पण आमच्या साहेबराव दादांना त्यांच्यासाठी तर एक खूप दुःखाचं आणि खूप मोठं संकट त्यांच्यावर त्या ठिकाणी आहे. दादांचं एवढं प्रेम विजू शेठवर होतं की आजही कधी भेटले, कधी बोलताना विजू शेठचं नाव आलं तर डोळ्यातून पाणी आल्याशिवाय त्यांचं राहत नाही, सारखं डोळ्यातून पाणी येणार बोलता बोलता. आणि हे बघून आम्हालाही पण खूप वेदना मनामध्ये होतात की केवढं मोठं दुःख हे सर्व सामोरं जावं लागले. तेवढी दुर्दैवी घटना ही त्या संपूर्ण कुटुंबात दादांना त्या ठिकाणी झालेली आहे. पण खरं तर आता दादांनी खंबीर झालं पाहिजे, आपल्याला पुढं बघितलं पाहिजे. आणि जे संपूर्ण कुटुंब मोठं कुटुंब आहे, कुटुंबाला पुढं न्यायचं आहे. मला खात्री आहे की विजू शेठचे मुलं प्रतीक असेल, सुजित असेल, दोघं अतिशय हुशार आहे, चांगले कष्टाळू आहे आणि ते या कुटुंबाची सर्व जबाबदारी ती चांगल्या पद्धतीने त्यांनी पेललेली आहे. या कुटुंबाला पुढं घेऊन जाण्याचं काम, कुटुंबाचं नाव मोठं करण्याचं काम ते नक्कीच करतील याची मला खात्री आहे. आणि आम्ही दादांच्याच कुटुंबातले आहोत, आम्ही काही वेगळे नाही आहेत. आम्ही त्यांच्या पाठीशी भक्कमपणे त्यांच्या सुखदुःखामध्ये त्या ठिकाणी आहेच, तेवढी ग्वाही या ठिकाणी देतो. त्याचबरोबर मी माझ्या वतीने, माझ्या कुटुंबाच्या वतीने आणि संगमनेर दूध संघाच्या वतीने या ठिकाणी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि थांबतो.
धन्यवाद दादा. निश्चितपणे आपल्या सगळ्यांची साथ सोबत.
गती पुत्र मानवाचा. मी आल्यानंतर महाराज म्हटले, तुम्हाला घाई असेल पण एक तासभर चालणार आहे. आणि धस्स झालं. आज हे सांगताना खूप दुःख होतंय ज्या दिवशी विजू गेला आपल्यातून, नूरची आमची बैठक ठरलेली, सुनील अंकल, रायबन भाऊ, सतीश, विजू हे सगळे जमलेले आणि अचानक कारखान्यावरून एका मिटिंगचा मला निरोप आला म्हणून मी माझी मिटिंग कॅन्सल केली आणि भाऊ येत नाही म्हणून विजू यांच्यातून उठला आणि मळ्यात आला. अकराला माझी मिटिंग संपत होती आणि फोन आला की विजू आपल्यातून गेला. आजही ते रेकॉर्डेड बोल माझ्याकडे आहेत. शेवटचा फोन त्याला मी केल्यानंतर तो तिथून उठलेला आहे. म्हणायचा उद्देश असा आहे, जसं मी सांगितलं की क्षणाचाही भरोसा नाही माणसाचा, परंतु हा आमचा मित्र, तुम्ही त्याचं सगळं कर्तृत्व सांगितलं. आज आपण बघतो सार्वजनिक जीवनात असेल, व्यक्तिगत जीवनामध्ये असताना प्रत्येक जण मी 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 केलं म्हणतोय. उदाहरण दिलं इथं, देऊळ बांधलं, सगळ्यांना एकत्र घेऊन बांधलं, परंतु विजूचं काय म्हणणं असायचं, आम्ही केलं, आमच्या गावाने केलं. आज आपण बघतो एखाद्या देवळावरून एखादी व्यक्ती म्हणती मी केलं मी केलं. अशा वेळी लहान लहान समाजातून, लहान लहान खेड्यातून येणारी अशी व्यक्तिमत्व हीच खरे आदर्श समाजासाठी असतात. मित्रो, विजू आपल्यात नाही. शेक्सपियरने म्हटलंय की जग हे मोठं रंगमंच आहे, जन्म घेणारा प्रत्येक माणूस त्यामध्ये कलाकार आहे.
कलाकार असतो, एखादी भूमिका असते, एखाद्या नाटकात असते, एखाद्या पिक्चरमध्ये असते, ती भूमिका वटवतो आणि तो बाजूला होतो. परंतु खरा अभिनेता असतो जो सगळ्या भूमिका वठवतो आणि तोच अभिनेता सुपर हिरो असतो किंवा सुपरस्टार असतो, जो कुठलीही भूमिका तेवढ्याच सक्षमपणे निभवतो. आणि मग विजूनी जात असताना मुलाची, गावाची म्हणजे गावकरी म्हणून, आमचा मित्र म्हणून, काकूचा मुलगा, काकांचा मुलगा म्हणून, बहिणीचा भाऊ म्हणून, सचिनचा मामा म्हणून ज्या ज्या भूमिका वटावल्या त्या अतिशय चांगल्या होत्या आणि त्या सक्षमपणे वठवल्या. त्या ठिकाणी पूर्ण आपलं मनाचं इम्प्लिमेंट केलं, पूर्णतः त्यांनी कुठेही स्वार्थ न ठेवता संपूर्ण प्रत्येकजण आनंदी कसा होईल याच पद्धतीने त्या वठवल्या. आणि म्हणून आज त्याला श्रद्धांजली वाहत असताना त्याच्या पूर्ण जीवनाप्रती मी व्यक्तिशः माझ्या वतीनं, आम्हा सर्व मित्रमंडळीच्या वतीनं राज्याला सहकार क्षेत्रामध्ये आदर्श अशा अमृत उद्योग समूहातील सर्व संबंधित संगमनेर तालुका काँग्रेस कमिटी, त्याचबरोबर साखर संघ, आपणा सर्वांचे नेते माजी आमदार डॉक्टर तांबे साहेब, जलनायक महाराष्ट्राचे जननेते आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात साहेब, या सर्वांच्या वतीनं विजूच्या जीवनाप्रती आदरभाव व्यक्त करतो, थांबतो.
तर भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्याकडून भावपूर्ण आदरांजली व्यक्त करते.
काळ न पाहे हाट, काळ न पाहे घाट, काळ न पाहे आवस, काळ न पाहे दिवस. आज या ठिकाणी आपल्या सर्वांची लाडकी. असं म्हणतात की व्यक्ती निघून जात असतात पण व्यक्तिमत्व मात्र जिवंत राहत असतं. आणि म्हणून आदरणीय बाबांनी आपल्याला कीर्तनाच्या माध्यमातून सांगितलं की एवढा जमलेला जनसमुदाय खऱ्या अर्थाने स्वर्गातून विजूभाऊंच्या डोळ्यातून आसरू येत असतील, परंतु खरं तर वस्तुस्थितीमध्ये जर कदाचित एवढा जनसमुदाय विजूभाऊंच्या घरी काही कार्यक्रमाच्या निमित्तानं जर आला असता तर खरंच त्यांना काय करू आणि काय करू इतका आनंद त्यांच्या अंतःकरणात झाला असता. असं स्वच्छ आणि निर्मळ जगणारं व्यक्तिमत्व आदरणीय आमचे तात्या साहेबराव तात्या ज्यावेळेला पत्रिका घेऊन आले, मी तिथं नव्हते, महाराज होते, माझं नागपूरला कीर्तन होतं आणि फोनवरती त्याने ज्या वेळेला मला निरोप दिला, म्हटले ताई पत्रिका घेऊन आलो. म्हटलं तात्या मी काय लांबची नाही, मला कशाला पत्रिका घेऊन आले? आणि एवढं बोलल्यानंतर रडायला लागले. म्हटले अगं मला माझा निरोप घेऊन दादा यायला पाहिजे होता, तर विजूभाऊ यायला पाहिजे होता, तर त्याचा निरोप घेऊन त्याचं वर्षश्राद्धाचं का नाही का चिठ्ठी घेऊन निरोप घेऊन मी आलो. आणि खूप रडायला लागले. म्हणजे एका मुलाच्या जाण्यानं त्या परिवारावरती होणारा आघात खऱ्या अर्थानं आपण सर्वजण त्या भावना समजू शकता.
पत्नीला होणारं दुःख, मुलांना होणारं दुःख, आई वडिलांना होणारं दुःख की आपण जिवंत राहणं आणि आपल्या मुलांना जाणं. ज्या पत्नीला आयुष्यभर साथ ज्या पतीची असावी लागते त्या पतीने अगोदर जाणं. योग्य काळ मृत्यूसाठी दिलेला आहे, परंतु अयोग्य काळामध्ये जर एखादा व्यक्ती गेला तर त्या परिवारावरती होणारा आघात अतिशय भयानक असतो. आणि म्हणून मी माझ्या परिवाराच्या वतीने, आपल्या सर्व निळवंडे ग्रामस्थांच्या वतीने, आदरणीय महाराजांच्या वतीने विजूभाऊंना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते आणि थांबते. रामकृष्ण हरी.
साठी उभा आहे. दुःखद अंतःकरणाने उपस्थित बंधू आणि भगिनींनो, आज आपल्या निळवंडे गावचे सुपुत्र, एक आदर्श व्यक्तिमत्व, सर्वांना सुखदुःखात सोबत घेऊन चालणारा असा आमचा अवलिया, आमचा मित्र कैलासवासी विजूभाऊ पवार यांच्या प्रथम पुण्यस्मरणानिमित्त आज ज्यांचं त्यांचं महाराष्ट्रात नाव गाजतं असं ते विदर्भ रत्न ढोक ढोक महाराजांचं इथं कीर्तन झालं. महाराजांनी अनेक दृष्टांत दिले, त्या दृष्टांतातून आपल्याला एक शिकायचं आहे. दुःख हे प्रत्येकाच्या कुटुंब येतं, आपण कसं सावरायचं, तसं आमच्या साहेबराव मामांनी ते सावरायचं, आपल्या कुटुंबाला घेऊन चालायचं. आणि विजूभाऊच्या खूप आठवणी आहे. ज्या टायमाला मंदिराचं काम चालू होतं, अति अत्यंत प्रामाणिकपणे भाऊसाहेब पवार, भाऊसाहेब वारे, प्रभाकर पवार, अशोकराव केरे, अनेक त्याचे सहकारी मित्र आणि आपला या परिसरामध्ये असं भव्य दिव्य असं आपलं मंदिर उभं राहिलं आणि आपले मारुतराव बसले. आणि नियतीच्या काय मनात होतं तर गेली घटना घडायच्या आधी तीन दिवस आम्ही पंढरपूरला विजूभाऊ, आम्ही रामनाथ मामा, विजूभाऊ अंकल, आम्ही पंढरपूरचं पांडुरंगाचं दर्शन घेऊन आलतो. आणि आल्यानंतर पांडुरंगाच्या काय मनात आलं का भाऊंना त्याच दिवशी तिथं पंढरपूरच्या पांडुरंगाच्या चरणी त्यांना तसंच ठेवून घेतलं. मी सुनील भाऊ उकिरडे मित्र परिवार आणि सर्वच सर्व माझं निळवंडे गाव, निळवंडे गावातील सर्व संस्था, माझे माजी सरपंच रायभान पाटील पवार, त्याचप्रमाणे लोकनियुक्त सरपंच आमची शशिकला ताई, उपसरपंच आमचे भाऊसाहेब आहे, सर्वच आजी माजी सर्वांच्या वतीनं, संयोजकाच्या वतीनं मला आदेश आलेला आहे. सर्वांच्या वतीनं मी माझं निळवंडे गाव सर्वच अनेक मान्यवर सर्वांच्या वतीनं भावपूर्वक श्रद्धांजली अर्पण करतो. माझ्या वाणीला पूर्णविराम देतो. रामकृष्ण.
विजयबंधू साहेबराव लक्ष्मण पवार यांचे चिरंजीव विजय साहेबराव आमचे पुतणे यांच्या भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
हे देवे येणे वाघयज्ञ तोषावे तोषोनी मज द्यावे पसायदान हे. जे खळांचे व्यंकटे सांडो तया सत्कर्मी रती वाढो. भूता परस्परे पडो मैत्र जीवांचे दुरितांचे तिमिर जावो. विश्व स्वधर्म सूर्य पाहो जो जीवांशील तो ते लाहो प्राणीजात. वर्षत सकळ मंगळी ईश्वर निष्ठांची मांदियाळी अनवरत भूमंडळी भेटतुया भूता.
चला कल्पतरुचे आरव चेतना चिंतामणीचे गाव बोलती ज्ञान पियुषांचे चंद्रमे ज्या लांछन मार्तंड जे तापहीन ते सर्व ही सदा सज्जन सोईर होतू. किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिन्ही लोकी भजिजो आदि पुरुषे अखंडित आणि ग्रंथ उपजीवी विशेष लोकिये द्रष्टा दृष्ट विजय होवावे. एक मने श्री विश्वेश्वरा हो हा होईल दान पसाओ येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला येणे वरे ज्ञान देवो सुखिया झाला. हरिओम शांती शांती शांती.